जर तुम्ही UPSC 2026ची तयारी करत असाल किंवा आधीच कोणत्या तरी सेवेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण UPSCने असे नियम बदलले आहेत की जे थेट तुमच्या प्रयत्नांवर परिणाम करणार आहेत. संघ लोकसेवा आयोगाने नागरी सेवा परीक्षा 2026ची अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. यावेळी केवळ पात्रतेतच नाही तर आधी सेवेत असलेल्या उमेदवारांसाठी मोठे बदल करण्यात आले आहेत. IAS साठी पात्रता. IAS साठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे भारतामधील मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही विषयातील पदवी असणे आवश्यक आहे. आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कोणताही विषय चालतो. IFS म्हणजेच भारतीय वन सेवा पात्रता. IFS साठी मात्र विषय महत्त्वाचा आहे. त्यापैकी किमान एका विषयात पदवी आवश्यक, ज्यामध्ये कृषी, पशुसंवर्धन, पशुवैद्यकीय विज्ञान, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, गणित, सांख्यिकी, भूगर्भशास्त्र या विषयांशिवाय IFS साठी अर्ज करता येणार नाही. सेवेत असलेल्या उमेदवारांसाठी मोठा नियम. UPSCचा स्पष्ट निर्णय. ज्यांची आधीच कोणत्याही सेवेत निवड झाली आहे ते CSE 2026 साठी अर्ज करू शकणार नाहीत. जर उमेदवारांची पूर्व परीक्षेनंतर आणि मुख्य परीक्षेपूर्वी सेवा निवड झाली तर त्यांना मुख्य परीक्षेला बसू दिले जाणार नाही. IPS साठी नवीन नियम. जर एखादा उमेदवार मागील CSEच्या आधारे IPS साठी आधीच निवड झालेला असेल तर CSE 2026च्या निकालांवर IPS cadre पुन्हा मिळू शकणार नाही. हा नियम अनेक उमेदवारांसाठी मोठा बदल आहे. 2026 मध्ये पुन्हा ग्रुप ए सेवा हवी असल्यास, जर उमेदवार आधी निवड झाल्यानंतर 2026 मध्ये पुन्हा ग्रुप ए साठी बसू इच्छित असेल तर संबंधित विभागाकडून प्रशिक्षणातून सूट मिळणे बंधनकारक. सूट न घेताच प्रशिक्षणाला उपस्थित राहिल्यास 2026चा अर्ज थेट रद्द केला जाईल. 2027 मध्ये पुन्हा निवड झाल्यास, जर उमेदवार 2027 मध्ये पुन्हा यशस्वी झाला तर फक्त एकाच सेवेत राहण्याची परवानगी, दुसरी सेवा स्वयंचलितपणे रद्द. 2025 किंवा त्याआधी सेवेत रुजू उमेदवार. अशा उमेदवारांना 2026 किंवा 2027 ही उर्वरित प्रयत्न करण्याची शेवटची संधी. 2028 किंवा त्यानंतर CBSE द्यायची असल्यास सध्याच्या पदांचा राजीनामा देणे अनिवार्य. UPSC 2026चे हे गंभीर नियम प्रत्येक उमेदवाराने समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे.